सकल ओबीसी समाज बांधवांच्या वतीने बुधवारी एकतीस रोजी HADGAON बंद ची हाक. बी पी मंडल आयोगाच्या सर्वेक्षणात मराठा हा समाज भारतीय संविधानाच्या अनुच्छेद चौदा छेद चार प्रमाणे सामाजिक व शैक्षणिक मागास आढळून आलेला नसून केवळ इसवी सन एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी निजामकालीन दस्तऐवजमध्ये त्यांचे सामाजिक नाव कुणबी कुणबी मराठा मराठा कुणबी होते. या आधारावरून त्यांना देण्यात आलेले व दिले जाणारे ओबीसी प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्यात यावे या मागणीकरिता गेल्या एकवीस जुलै दोन हजार चोवीस पासून HADGAON तालुक्यातील मौजे कवाना येथे दत्तात्रय अनंतवार हे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस चिंताजनक होताना दिसत आहे. त्यामुळे त्यांना पाठिंबा म्हणून तसेच शासनाचे लक्ष उपोषणाकडे वेधण्यासाठी सकल ओबीसी समाज बांधवांच्या वतीने बुधवारी एकतीस रोजी HADGAON शहर कडकडीत बंद ठेवण्याचे आवाहन केले आहे. यावेळी सकल ओबीसी समाज बांधवांच्या वतीने HADGAON तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आले. तसेच HADGAON पोलीस स्टेशन तसेच तावसा व्यापारी असोसिएशन यांना निवेदन देऊन बंद करण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी असंख्य ओबीसी समाज बांधव उपस्थित होते.
आज HADGAON पोलीस स्टेशन येथे आम्ही पूर्ण HADGAON ओबीसी समाजातर्फे एकतीस तारखेला हं? गुरुवारी बुधवारी आम्ही बंदचे आवाहन केले आहे. तरी सर्व HADGAON तालुक्यातील सर्व O B C S C S T बांधवांना माझी विनंती की या अनंतवार यांच्या उपोषणाला सर्व समाजातून सहकार्य करावे एवढी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो. कारण आज दहा दिवस झाले अनंतवार हे आमरण उपोषणाला बसलेत, पण शासनानं आतापर्यंत कोणतीही दखल घेतली नाही. ही दखल घेतल्या नसल्यामुळं आज आम्हाला हा बंद पाळावा लागत आहे. त्याच्यासाठी सर्व O B C S C S T बांधवांनी ठीक आपल्या गुरुवारी बुधवारी बुधवारी दहा वाजता यावे रामलीला मैदानावर.
बुधवार बुधवार रामलीला
मागील नऊ दिवसापासून आमचे ओबीसी बांधव दत्तात्रय पांडुरंग अनंतवारजी कवाना इथे उपोषणाला बसलेले आहेत आणि यांचं आमरण उपोषणामध्ये त्यांची तब्येत खालावत आहे. तरी पण आजपर्यंत शासनाने कोणती दखल घेतली नाही. त्यांना पाठिंबा म्हणून त्यांच्या समर्थनार्थ पूर्ण HADGAON हिमायतनगर परिसरातील O B C S C S T बांधव आम्ही आवाहन करतो की एकतीस तारखेला बुधवारी संपूर्ण बाजारपेठ हदगावमधील बंद राहील आणि सर्व या परिसरातील O B C S C S T बांधवांनी याला प्रतिसाद द्यावा यासाठी हे आवाहन करण्यात येत आहे.
आम्ही येत आहे, तुम्ही पण या.
आम्ही येत आहोत, आपण पण यावे.
एकच पर्व एकच पर्व एकच पर्व
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व, ओबीसी सर्व.